नद्यांचं पाणी सरकार वापरणार कसं याचा खुलासा केलेला नाही. कागदी घोडे नाचवणं बंद करा असं प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलेलं आहे.
गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची जी काही रिॲक्शन आहे, ही रिॲक्शन मी एवढंच त्याच्यामध्ये म्हणू शकतो की इंडस व्हॅलीचं असणारं, झेलमचं असणारं, चनाबचं असणारं पाणी थांबवण्याचा असणारा प्रयत्न आणि करार आम्ही सस्पेंड केला आहे म्हणून त्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न चाललेला आहे. परंतु त्या नद्यांचं असणारं जे काही पाणी आहे त्याचं भारतीय सरकार वापरणार कसं, त्याचं स्टोरेज कसं करणार या संदर्भातला अजून खुलासा आलेला नाही.